नमस्कार नमस्कार आज आपण आलोय बाऊची येथे आपले शेतकरी आहेत त्यांना विचारूयात की त्यांना अल्वेरा ऑर्गेनिकचा कशा पद्धतीने रिझल्ट आला आणि त्यांची माहिती त्यांच्या तोंडून आपण ऐकून घेऊया नमस्कार अप्पा नमस्कार तुमचं नाव गाव आणि पत्ता सांगा मी मीराम बापू कारखान सभासदराव गणपतराव पिसाळ राहणार बावची बर आपल्या आज शाई झिरोबद्धीच्या ऊसाच्या प्लॉटला आज तोड आले हो, बर, बर, बर आता ऊस आपल्याला कसा वाटतोय उस एक नंबर पद्धतीचा ऊस वाटतो बर किती आहेत आपल्या ऊसाला आता सरासरी सगळा सारखा ऊस आहे काय ऑरिजिनिकल असं वाटतंय तुम्हाला ऐंशी नऊच्या आसपास जाईल ऐंशी नऊच्या ऑरेज त्याच्या पण वर जाईल कारण असा ऊसाचा पोत आणि त्याची जाडी आणि लांबी बघता तर तसं वाटतंय आपल्याला की अजून पण जाईल आपण झाल्यानंतर एकदा पावत्या बघूच बरोबर ठीक आहे ह्या ऊसाची सुरुवातीपासून जरा माहिती सांगा की आपल्या ह्या ऊसामध्ये आंतरपीक काय होतं आंतरपीक कोबी होता त्यावेळेला फुटवा वगैरे नव्हता त्यानंतर आपण अल्ट्रा अल्ट्राक्यांची आळवणी घातली आळवणी घातल्यानंतर आपल्याला फुटवे वगैरे चांगले मिळाले भरपूर झाला आता ऊसाचा ऊस बघता लोक काय म्हणतात लोक चांगल्या असं म्हणतात म्हणतात ना एक नंबर मध्ये ऊस आहे ना एक नंबर मध्ये ऊस आहे शंभर टनाचा अवरेज पडायला काही अडचण नाही ऊस आपण दाखवूया आपण शेतकरी बांधव जवळजवळ चव्वेचाळीस ते पंचेचाळीस कांड्या सर्वात सगळ्या ऊसाला आहेत ऊस वजनाला जादा आहे दशी पडलेली नाही अजिबात दशी पडलेली नाही तोडणारी माणसं पण आज इथं आहेत मामा ऊस सगळा एकसारखा आहे चांगला आहे वजनदार आहे ओके धन्यवाद आपण दिलेल्या अभिप्रायाबद्दल आलिवा आपलं आभार व्यक्त करतो